You're watching Ahmednagar City Channel.
मौजे जेऊर तालुका नगर बायजाबाई येथील नंदकुमार वसंत विधाते माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ यांच्या निर्देशादेशाला जिल्हाधिकारी कार्यालयातील महसूल आणि नगर उपअधीक्षक भूमी अभिलेख आणि नगर तालुका तहसील कार्यालयातील कर्मचारी हे माजी स्थानिक आणि इतर पुढाऱ्यांच्या दबावाखाली कायद्यामध्ये रितसर अर्जाची रस्ताकेस नामंजूर केल्याबाबत आणि सत्य अहवाल बरोबर असूनही मनमानी करून माझे पोट हिस्सा वाटप फेरफार मंजूर नसतानाही चुकीचे सातबारा तयार केले आणि गावी रेकॉर्ड ऑफ राईटला इतर इस्मांच्या नोंदणी चुकीच्या घेऊन ते आजपर्यंत आमच्या जमिनी गट स्कीम उतार्याला दुसऱ्यांची नावे सादर करून आमच्या वडिलोपार्जित जमिनी कमी केल्या आणि फेरफारच्या नोंदी महसूल कार्यालयात लपवण्यात आल्या. याबाबत वारंवार अर्ज करूनही तीनही कार्यालयातील शासकीय कर्मचारी माझ्या कोणत्याच अर्जाला दाद देत नाही. याबाबत संबंधित दोषी कर्मचारी यांची शासनाची समिती स्थापन करून दोषी कर्मचाऱ्यांवर शासनाच्या नियमांप्रमाणे चौकशी करून दंडात्मक आणि निलंबनाची कार्यवाही करावी.
कुमार वसंत विधाते, मौजे जेऊर येथील शेतकरी असून तर मी चौतीस पस्तीस कायद्याखाली मी जे काही चौकशी क- अर्ज केला होता की त्यानुसार त्यात अहवाल मिळालेले होते की त्यामध्ये असं त्यांनी कळवलेलं होतं की आम्ही ही मोजणी एकोणीसशे बत्तीस सालीच केलेली आहे. त्याच्यानंतर दुसरा विषय असा आहे की पोट हिस्सा जर खातेदार जर एक आहे तर त्याला पोट हिस्से करण्याचं काय कारण, तर ते त्याच बत्तीस साली पोट हिस्से करून इतर लोकांच्या नावे ते क्षेत्र घालवण्यात आले आणि त्याचं त्याचं हे झालं का आमचं क्षेत्र, त्याच्यामुळं ते क्षेत्र आमचं कमी झालं बत्तीस सालापासूनच. पण त्याचा अंमल ह्या भूमी अभिलेखच्या मनमानी कारभारामुळं त्याचा अंमल बत्तीस साली घेतलेला अंमल एकत्रीकरणाच्या वेळेस छत्तीस वर्षानंतर दाखवण्यात आला का ते फेरच मंजूर नाही. त्याच्यानंतर आमच्या वडिलाचा जन्म एकोणचाळीसचा असताना बत्तीस सालच्या रेकॉर्डवर कसा गुन्हाकार बुकाला ना हजर मोजलेला हजर राहील तो, हा एक वादाचा विषय झाला. त्याच्यानंतर फेरफार मंजूर नसताना मी ज्यावेळेस कलेक्टर साहेबांना यांना मी सांगितलं, कळवलं, तर त्यावेळेस त्याची दखल त्यांनी घेतली. आजपर्यंत तलाठी सर्कल यांनी लपवून ठेवलेली गोष्ट आहे, ही लपवण्यात आलेली गोष्ट फेरफारवर लपवण्यात आलेली, त्या खातेदाराला कसं कळत? म्हणून मी त्यांना तोंडी सांगितलं, अनेक वेळा मी पत्रव्यवहार केले की मला अशी अशी परिस्थिती झालेली आहे, तुम्ही ही गोष्ट लपवलेली आहे, पोटहिस्सा झालेला नाही आणि मग तुम्ही जर त्याचा अंमल सर्कलच्या अहवालात ते म्हणतो की ते सर्कल साहेब म्हणतात की हा फेरफारच मंजूर नाही, मग पोटहिस्सा झाला कसा, त्याचा अंमल घेतला कसा, तो अंमल चुकीचा झालेला आहे. तर मी यानुसार मी यांच्या तहसीलदार साहेबांकडे अपील दाखल केले एकशे पंचावन्न खाली तर ते करत नव्हते. म्हणून मी हायकोर्टात गेलो. हायकोर्टाचे निर्देश दिले का बाबा हे कमीत कमी चालवा. बारा वेळेस सुनावणी झाली. मी सुनावणी वेळेस त्यांनी माझं त्या कागदांचं अवलोकनच केलं नाही, पुर पुराव्या कामीचं कागदांचं अवलोकनच केलं नाही, एकही कागदाचा विचार केला नाही आणि निकाल असा दिला की तुम्ही अपील दाखल करून दाद मागवा. कोणाकडनं दाख अपील दाखल करायचं? वर्षाने आज आज वीस वर्षापासून मी ह्या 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 विषयावर भांडतोय, सांगतोय, तरी कुठलीही दखल कागदपत्राची घेतली नाही. म्हणून जोपर्यंत अंमल रद्द होत नाही, झालेला तो बेकायदेशीर अंमल रद्द होत नाही, तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. दुसरी गोष्ट की माझा जो वहिवाटी रस्ता आहे अठराशे एक्क्याऐंशी सालीचा, तो ह्या ह्या लोकांनी, ह्या ब्रोकर लोकांनी जी ती जमीन ताब्यात घेऊन त्याला कंपाऊंड करून ते रस्ता वहिवाटीचा रस्ता बंद केला. तर ते गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत. तर त्या त्या याच्या ह्या विषयावर मी कलेक्टर साहेबांना, एस पी साहेबांना लेखी तक्रारी अर्ज दिले की वहिवाटी माझा रस्ता बंद, पाच दोन खालचा वहिवाटी रस्ता आहे तो चालू ठेवा आणि त्यांना अडथळा आणा, ते क-, करू नका म्हणून निर्देश द्या. पण याबाबत पोलीस स्टेशननेही कुठली तक्रार घेतलेली नाही आणि महसूल खात्यानेही कुठली आजपर्यंत तक्रार घेतलेली नाही. म्हणून मी मला, मला जवळजवळ आ, एक वर्ष झाले मला रस्त्याची अडचण आहे. माझं माझ्याकडं.
प्रतिनिधी Ainul Shaikh, A T V news, Ahmednagar.